तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
इकडे
तर आपण त्या दिवशी एक व्हिडिओ बनला होता. ते व्हिडिओ असा होता की चॅलेंजचा व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये मी जिंकलो तर माझी जी विश होती ती आपला भाऊ पूर्ण करणार होता, पण त्या व्हिडिओमध्ये मी जिंकलो नाही, मी हरलो आणि त्यामध्ये आपला मादा जिंकलाय. तर मादालाच खायचे तर केळाचे भजे.
म्हणजे
तर केळाच्या भज्यासाठी आपण सगळं साहित्य वगैरे आणलंय आणि केळाचे भजे वगैरे तिथे भुरकीच्या पुड्या वगैरे लय मोठं मटेरियल आहे. आणि इकडं आपला भाऊ वगैरे. अय कसं वाटतंय तुला? अय बोल एकरा कसं वाटतंय?
एक नंबर. आता माझा माझ्यासाठी केळ आणले, माझा केळाचे भजे खाणार आहे. दुसरा आपण व्हिडिओ घेणार, त्याच्यात आभी जर विकला तर तो सांगून ती वीस पूर्ण करणार त्याचे.
इकडे बघा आपली लक्झरी गावठी डायरेक्ट मोक करवणी चुले चुली आपण डायरेक्ट आता सगळं सुरू करू. सुरू करायचं मित्रांनो, चला ब्लॉग कंटिन्यू करा.
मग आज सुरू करायचं आज.
तर माझा तुला भजे खायचे ना, चेती चूल बाबा.
येत होती नाही का नाही.
तर माझा चेती लावली, हे बघा चेतली ना आभी दाखव तुला.
ऑलरेडी माझा चेती डबल त्याच्यात काढा लावतोय काय
आणि आबीला आबीला भजे खायला माझाची मर्जी. जर माझा म्हणला मला बी खाय तरच बाबा,
मित्रांनो तुम्हाला वाटतंय
बरं जाऊन द्या आता,
कारण की तो चॅलेंज जिंकलेला आहे, त्याच्यामुळे त्याची मर्जी.
जाऊन द्या आता मित्रांनो. देऊ आज जाऊन तुला आता देऊ पाहिजे जाऊन द्या तू व्हिडिओ आला म्हणल्या तुला
भजे अरे मीच खाणार, आपलं पार्टनर मध्ये नाही का मग?
हा
बघा कसा ढान ढाने डायरेक्ट जाळा लागलाय.
माझा
बेकार विषय.
तर जायला लागलेलं आहे, आपण टोपलं मांडून घेऊ, तेल गरम करून घेऊ.
मी थोडा मागं सरकतो कारण तुम्ही स्पष्ट दिसता
बघू ना, पडा नाही भाऊ काडी नाही
काडीची आता नाही
नाही. काडी नाही चेतत, हे करा व्यवस्थित करा.
माझा हे जाळ लागला.
मित्रांनो केळाचे भजे खायसाठी काय काय करावं लागत आहे बघा ना. अय दमन दमन हे बघ,
तेल गरम करताना समोरून दाखव इकडे
हे बघा या तेल वगैरे टाकलंय.
काडी लावली मस्तपैकी. आता तेल गरम होत तर आपण वाट पाहू. तेल गरम झाल्याच नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करत राहा व्हिडिओ.
फुक्यो फुक्यो लय केळाचे भजे खायचेत ना, काय केळाचे भजे फुक्यो फुक्यो कसं आहे नात करते काय मित्रांनो.
लय दूर आहे बुवा.
बघा शुभम भाऊ
बोला
तुम्ही नुसतं हे करायला लागला तर
काय म्हणता करू दे मग आता रे मित्रांनो इतकं तुला बी पेटाचा मरणाचा धरून सुरू झालाय.
तुफान चाललंय. आणि आम्ही मित्रांनो असे मी निबार ढेकाळते तिकडं डायरेक्ट ढेकाळत येत, कारण आपल्या मंदिरासमोर एकदम मोकळा विषय. चला
प्रोसेस बाकीचे.
तर मित्रांनो आपल्या रेसिपीला आता सुरुवात होत आहे. बघा रेसिपी काय काय करते काय माहिती, फक्त चांगलं करा रे बाबा.
तर इकडे दाखव, दाखव समोरच्या कॅमेऱ्याने, मागच्या कॅमेऱ्याने.
हे बघा समोरच्या कॅमेरा नाही काय. हा थांबा थांबा असं घेतो मी तुम्हाला.
तर माझा बस चल, तुला भजे खायचेत ना माझा.
मग बाया खायचेच मला.
तर इकडून बस, तुला हार लागेल, इकडून बस.
हा बसलो
कॅमेरा आपला माझाला माझाला.
चुलीला हार लागन का मादाला हार लागन? मादाचे दोन बल्ब.
तर माझा तर माझा हे धर, हे केळं धर, तर आपल्याला इकडं बघा, सर्वप्रथम काय करायचं माझा हे केळ असे सोलायचे बरं का, कातडी कातडी खाली टाकायचे, नाही
<laughs>
हा हा नाही नाही
तर केळ टाकशील खाली कातडी. हे बघा असलं काढून घ्यायचं. तर ह्या पटापटा पटापटा घेत होतो.
मित्रांनो आता ते काडी मोडली आपली तेराची. अरे दुष्काळ तेरावा महिना आलाय. थांबा आता, मोठी काडी नाही,
मोठी काढ लावू एखादी.
तुम्हाला म्हणतोय की
ये
लोखंडाचा
जळण ती पट्टी
ये
पाहिजे.
आणा बिट्या, पट्टी पट्टी आणा, ती जळणारच आहे आकार.
ये लावा बी.
एक मिनिट माझा इकडून व्हिडिओ घे माझा. व्हिडिओची काय गरज नाही, आपल्या भाऊनी केलं इकडे. ओके
झालं का?
तर इकडे बघा
सुपरमॅन पकड वगैरे नाही आणली.
काय झालं.
हा,
तर इकडे दाखवायचे ना, तर बस बस बस.
हा.
याला काय करायचं तर आता सोलून घेतलेले आहेत माझा.
आता घेतले सोलून आता.
याला काय करायचं माहिती का आता, तर याला असे तुकडे कर, हात धुवून घे पाणी.
आणि कोणची पण हाती.
इकडे बघा माझा हात धुवून घे, फ्रेश हात धुवून घे. माझ्या हातात होते आता. बस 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 बस. तर मंडळी इकडे बघा आता माझा याचे तुकडे कर बारीक बारीक. चल तर तुम्ही म्हणता आबीला व्हिडिओ काढायला काय लावलं, कारण की हे माझा चॅलेंज आहे, माझा जिंकलाय तर ते माझाला मला पूर्ण करावं लागणार आहे आणि त्याला माझाची मदत लागणार आहे. त्याच्यामुळं आबी भजे भिजे आबीला आता माझाची मर्जी. आबीला माझा जर म्हणला द्या तर द्यायचं.
कारण आपण जिंकलेलो आहे. हा
तर आता याला काय करायचं माहिती का, माझा याला बारीक कर, चल भुगा कर, रेंदा रेंदा चेंदा रेंदा करायचा.
अजून अजून भारी करा.
आणि मित्रांनो फर्स्ट टाइम आता असे केळाचे भजे, मी तर माझ्या आयुष्यातलं फर्स्ट टाइम असं केळाचे भजे कोणी मी कवाच नाही खाल्ले भाऊ, खरंच नाही खाल्ले.
माझा तो हात धरून खाली एक मिनिट, बेसन पीठ घेऊन हात धरून.
बरं नाही खाल्ले.
बरं नाही खाल्ले. मला म्हणतो का मला खायचं, मला खायचं खायचे का केळाचे भजे?
बरं बरं बरं, सॉरी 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 सॉरी.
हा
तुला देतो ना.
तर इकडे दाखवा,
मला देतो, बघू काय तो एका बघू.
हा हो देतो तुला आता. यावंच लागेल तुला आता.
इकडे दाखवा मंडळी, इकडे बघा आमची टीम मेंबर हसायला लागली.
हाय यार.
आबी तुझा हसू सांग काय मला
<laughs> मित्रांनो यांनी काय केलंय मलाच काही कळणार नाही.
माझा.
काय
सगळी आपण
हा घेतच नाही मंडळी, हे खूप रिक्षी काम आहे, असं निभार चाललंय.
चेन देऊ, चेन देऊ
पण आता माझाला खायचेत ना, आता चॅलेंज घेतलं म्हणले माझा काय करावं लागणार.
पूर्ण.
पूर्णच करावं लागेल.
आबी तू खाणार का?
मी वय मैं तो चिल बाबा चिल, मी खाणारच.
हे बघ क्रिश का गाणं सुनेगा.
क्रिश को गाना सुनेगा, दिल आ गया, दिल आ गया, चलो इस पर दिल आ गया.
मंडळी इकडे बघा मंडळी, तुम्हाला जब लोक इकडे बघा.
इकडे दाखवतो तुम्हाला.
समोरचे कॅमेरा दाखवा. तर आता आपण चवीनुसार टाकणार आहे. कसं काय तर याच्यात थोडे माती पिढी माझा काढू. तर आपण आता याच्यात टाकणार चवीनुसार मीठ माझा.
खाती तू खाली पडू नको तू आई हात का टाका खाली
तर नाही नाही हात निघलाय ओके मध्ये, हे लागलेलं आहे ते मला दुखी दुख.
जा मग इकून डायरेक्ट असं
तर माझा मीठ टाक चवीनुसार. चला तर आता आपण टाकणार चवीनुसार मीठ, माझ्या हातात टाक मीठ. तर आधी इतकं बास होईल का? खरं सांग माझा बास आहे ना?
बस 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 बस.
तर आता माझा तिखट घे चल. तिकडे तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे.
तिखट तिखट लय टाका लागेल, तिखट लय टाका लागेल.
आता आता हे गोड आहे,
नाही थोडं राहिले.
राहिलं का जाऊ
तेल राहिलं का? तर आता मीठ टाकलेलं आहे, आता आपण तिखट टाकू. माझा तिखट टाक. तर
लाल मिरची झणझणीत सगळीच हे झालं पाहिजे, तिखट लागलं पाहिजे.
हे बघा आम्ही लय मोठं तिखट टाकणार, माझा टाक दोन्ही हातात.
नाही नाही मापा टाकाई, इतकं तिखट
नाही नाही
टाक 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 टाक.
नाही खाणार मी.
कस काय नाही खाणार तू?
दुसरी एक पुडी आहे माझा, दुसरी पुडी.
येडा का तू काही? बघा मित्रांनो लाल जरीत केलं यार.
तर इकडे बघा,
पण केलेत का का तुम्ही?
मग
तुम्ही असे केलं का कधी स्ट्राईक करून सांगा. आम्ही याच्या आधी कधीच केलं नाही, पण चॅलेंज घेतलंय. माझा म्हणला मला तेच करायचंय, आम्ही काय कधीच बघितलं नाही, कधीच केलं नाही. माझा एवढी एकच पुडी का आपल्याकडं
कायची मग सोना गाई गाई
मसाल्याची सोना एक होती ना. अर तर मंडळी आता आपण काय करू माहिती का, हळद टाकीत असते की नाही मला नाही माहीत, पण आता
हळद टाक, हळद टाका की हळद.
हळद टाका लागेल उलटी
टाका हळद घ्या, चला हळद घ्या.
ते होईल ते मित्रांनो.
मित्रांनो हळद टाकते का नाही काय माहित, आम्ही फर्स्ट टाइम असं करायला लागलो तर.
आम्ही आता नवीन बार मित्रांनो करायला लागलो तर आम्ही मोठा आता काय होत
तर आम्ही तुला भजे कसे वाटते? तर
मला आता जाऊन दे, आता भारी वाटते एकदम.
तर हळद थोडीच घेतलेली आहे.
लय नाही नॉर्मल उगा.
तिखट टाकायचं बरोबर, कारण
तर मित्रांनो केळाचे भजे इतके सुपरमॅन होणार आहेत, अप्पर टिप्पर मॅन होणार आहेत. कारण कसे झालं रे म्हणजे ते पीठ
आता मित्रांनो आबीला भजे द्यायचीत का नाही आता? <laughs> आता जाऊन द्या, आता देऊ तर आपण आबीला भजे आता, कारण आबी बी आबीने बी चॅलेंज केलं तर आपल्यासोबत.
चमन गोट्या, अरे चम चमन गोट्या पुढच्या बारची मी जिंकणार आहे मग तुला देतो मी.
<laughs> बर बर आहे मित्रांनो, ह्या बारचीने आपण जिंकलं म्हणलं पुढच्या बारीने बी आपण जिंकणार आहे.
तर इकडे बघा तिखट टाकायचं का?
हा आणि या चॅनलला लव या चॅलेंजला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो सगळं आपलं आता तयार झालंय आणि आता फक्त आपण डायरेक्ट तेलात सोडायचंय, डायरेक्ट तेलात सोडायचं.
तर कॅमेरामॅन इकडे टाका कॅमेरामॅन.
साईडला नाही.
सोडलं तिने तेलात,
तर तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तर आपल्याकडे झाऱ्या पण आहे, तर अशा प्रकारे आपण काढणार आहेत.
काढायचे कशात पण.
तर आता इकडे आपल्याला हे मिठाचं हे होतं. तर इकडे बघा हे दाखवू
तू टाक तू टाक तू टाक.
तर मस्त.
तर मित्रांनो, हे आता तुम्हाला सांगतो की भजे झाली, भजे झाले करायचे तेव्हा भजे.
झाले भजे आपले. <laughs>
मी म्हणलो होतो जमत नाही, जमत नाही, ऐकत नाहीत, ऐकत नाहीत.
मित्रांनो मित्रांनो काय झालंय माहिती का, हे आमचा शुभम वॉन्टेड माणूस आहे.
पाणी गेलं बाहेर.
वॉन्टेड माणूस त्यांनी काय केलं माहिती आहे का, एक एक भजी टाकायचे ना, दिलो डायरेक्ट एवढं मोठं टाकू, काय आता माझा काय भजी.
<laughs> सगळं भाजी झाल्या म्हणी झालंय मित्रांनो. कारण की
आणि शेवटला बघा आता काताडी धरतोय, पुशव काताडी पुशव खायचे भजे.
हो, असलं पोर त्यांना भजे दाखवा. चला मंडळी, तुम्ही भजे बघून घ्या.
मिच्या मित्रांनो, मंडळी मंडळी मंडळी, हे भजे नाही तर यो भाजा आहे, एक भाजा आहे, दीड आहे डायरेक्ट दीड.
तर इकडे बघा मंडळी,
बस जाऊन द्या, ह्या वेळेस जरी म्हणजे सक्सेस नाही झालं पण पुढच्या वेळी नक्की सक्सेस होणार.
हे खाऊन बघ ना,
मंडळी इकडे बघा.
खाऊन बघू थांब. ते रे इथे पडलं ना डायरेक्ट राडा फोपाटा शिमिट सगळं होईल आपल्या संग. बाकी तुम्हाला सांगतो की आमच्या फाकड्याकडून थोडा गोळ उकला पण
जाऊ दे, एक नंबर झाली ते बी.
एक नंबर झाले तर त्यांना असं खाऊ आता.
तर मंडळी माझाची इच्छा होती, तर माझाची इच्छा बघा आता माझं ते तेच पाणी खायला लागली ती बेसनाचं.
इकडे काही मित्रांनो, मी चॅलेंज केलं की त्याला केळाचे भजे, आपण भजे कसे करत बेसन पिठं तसे कर म्हणलो होतो. यांनी काय राडा केला बघा. यांनी याने असं केलं जसं काय असं का बेसन केलं यांनी, बेसन असं केलं. याला म्हणलं होतं, त्याला म्हणलं होतं नाही का
त्यांनी काय केलं मित्रांनो माहिती का, त्यांनी काय केलं, एवढं मोठं घेतलं डायरेक्ट, एवढं मोठं घेतलं पीठ, धड दिवशी दिलं टाकून, सगळा रताळा झालं इथं.
अरे माझा ते परत घ्या ना, त्याला परत घ्या, ते परत घ्या ना, परत घासून करून घ्या.
बेसनच झालं त्यांनी. दबा आधी बास कर.
गाजीव गाजीव तू तू घासा गाजीव गाजीव.
तर मंडळी मो चॅलेंज मला खूप मागत पडले. आता मी यांच्याकडून एक चॅलेंज घेणार आहे. तर आता गेम मी खेळणार आहे.
मित्रांनो सगळे भांडे आम्ही नाही घासणार, तूच घासायचे.
पळी द्या, पळी द्या.
पळी देतो सगळे घासव.
काही ते खाय ते खाय ते लय चांगले खाय.
नाही नाही ते
कसं वाटतंय आता, गारगार वाटतंय ना? टाक टाक टाक.
तर आपले अर्धा डझन केळ काम आले, काम आले.
अर्धा डझन, अर्धा डझन गेले. जाऊन दे मित्रांनो, यावेळेस जरी मिशन आपलं असक्सेस झालं पण पुढच्या वरी पुढच्या बारची नक्की सक्सेस होईल. पण पुढच्या बारची नाही असं भांडण करायचं आता.
ए, पाणी द्या ना मला, पाणी द्या.
ते काय करणार माहिती का, व्हिडिओमध्ये नाही सांगणार तुम्हाला, सांगा दुसऱ्या माझ्या ब्लॉगमध्ये.
पाणी वर जिथं ते काय हे झाले.
तर मित्रांनो आता फायनली आमचे केळाचे भजे वगैरे झाले तर, आणि आपले आपले शुभम भाऊला मोबाईल सगळ्याचे, आपल्या शुभम भाऊला भांडे वगैरे घासून सगळं ओके झालं.
अरे सरळ कर ना मग फोन.
शुभम भाऊ इथं बस पाच मिनिटं, ते नंतर हे कर, पाच मिनिटं बस इथं. तर केळाचे भजे कसे झाले तर
एकच नंबर. माझाला खूप आवडले तर ते माझा चट चटू खाल्ला ना.
मित्रांनो, आम्ही हे केळाचे भजे केले तर डबल तुम्ही करू नका, कारण
त्याला तेल झालं का तोंडात.
मित्रांनो हे केळाच्या भज्यापेक्षा तेल प्यायला बरं, पण बरोबर नाही झाले, खरंच करू नका.
खाऊ नका हे.
तर जाऊन द्या, आजचा हे चॅलेंजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशाच एका भन्नाट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. Har Har Mahadev.
Mahadev.